आगामी पंधरा हजार पदांच्या पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, अमरावतीचं ग्राउंड आता सज्ज आहे भावी पोलिसांना घडवण्यासाठी. होय, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित Anant Panjabrao Deshmukh स्पर्धा परीक्षा अकादमी आयोजित केली मिनी पोलीस भरती मॉक टेस्ट, जी फक्त परीक्षा नाही तर आहे एक जबरदस्त रियालिटी चॅलेंज, ज्यामध्ये ग्राउंड आणि लेखी दोन्ही एकाच दिवशी आणि दोन्ही तुफान स्पर्धात्मक, म्हणजे आगामी पोलीस भरतीची जणू रंगीत तालीमच. मुलं आणि मुलींसाठी स्वतंत्र बक्षीसही तितके आकर्षक आणि प्रोत्साहित करणारी. विद्यार्थी मित्रांनो, पहिलं बक्षीस रुपये पाच हजार एक, दुसरं बक्षीस रुपये तीन हजार एक, तिसरे बक्षीस रुपये दोन हजार एक, चौथे बक्षीस रुपये एक हजार एक आणि पाचवे बक्षीस रुपये सातशे एक. तर अशा प्रकारे मुलं आणि मुली दोन्ही गटांमध्ये स्वतंत्र बक्षिसांची स्वतंत्र लयलूट. विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धेत जिंकणं म्हणजे आत्मविश्वास, तयारी आणि हो, उज्ज्वल भविष्याची दार उघडणं. तर मग लक्षात असू द्या, रविवार एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालय, पंचवटी चौक, शिवाजीनगर, अमरावती. नोंदणी शुल्क फक्त रुपये एकशे पन्नास, पण त्याची किंमत अर्थात तुमच्या पोलीस भरतीच्या प्रवासात अगदी अमूल्य. विद्यार्थी मित्रांनो, या मॉक टेस्टमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? तर खऱ्या पोलीस भरतीसारखी ग्राउंड चाचणी, ओ एम आर लेखी परीक्षा, अचूक प्रश्नसंच आणि हो, एक दमदार स्पर्धा. विद्यार्थी मित्रांनो, तयारी करणारे खूप आहेत, पण विजयी होणारे फक्त तुम्हीच. आता निवड फक्त तुमचीच. मग तुम्ही काय फक्त बघणार की मैदानात उतरणार? ऑनलाईन नोंदणीच्या लिंकसाठी संपर्क nine six zero four one two five zero five six. तर अधिक माहितीसाठी संपर्क seven zero two zero six four one zero eight five आणि nine zero nine six three eight double zero five seven. तर तयारी करा, श्वास घट्ट करा आणि हो, भेटूया मैदानात. कारण मिनी पोलीस भरती मॉक टेस्ट ही स्पर्धा नाही, ही आहे क्रांती. तर चला मग, संधी आहे विजयाची, करूया तयारी गुलालाची. धन्यवाद.